गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पुण्यातील वैष्णवी हगवणे या तरुणीनं हुंड्यासाठी सासरच्यांकडून होत असलेल्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या घटनेनंतर राज्यभरातून हुंडाबळीच्या अनेक घटना समोर येतात. नागपूरमध्ये हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून नवविवाहितेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. सासरच्यांकडून सतत होत असलेल्या मारहाणीला आणि त्रासाला कंटाळून नवविवाहितेनं गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी या महिलेच्या नवऱ्यासह चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्यात. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरमध्ये हुंडाबळीची घटना समोर आली आहे. नवविवाहितेनं लग्नानंतर 35 दिवसात सासरच्या जाचाला कंटाळून गळफास घेत आयुष्य संपवलं. नागपूरच्या बुटीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. मयुरी डाहुले असं आत्महत्या केलेल्या नवविवाहितेचं आणि त्या महिलेचं नाव आहे. तिच्या आत्महत्येमुळं आई वडिलांना मोठा धक्का बसला. हुंड्यापायी आपली सोन्यासारखी मुलगी गमावल्यामुळं मयुरीच्या आई वडिलांचं रडून रडून बेहाल झाले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.